तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो राजगड किल्ल्यावर, म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी असणारा राजगड या किल्ल्यावर. आपण लास्ट टाइम लास्ट टाइम पण आलो होतो, ते गुंजवणी मार्गे आपण हा राजगड किल्ला सर केला होता. आज आपण पाली गावातून पाली मार्गे पाली दरवाज्यातून राजगड किल्ला सर करणार आहोत. आता सध्या आम्ही राजगडच्या पायथ्याला आहे, गाडी वगैरे पार्किंग केली आणि आता ट्रेक चालू करतोय आम्ही. वाजले साडेबारा, साडेबाराला ट्रेक चालू करतोय. बघू आपण आता किल्ला कसा एक्सप्लोर करू, पूर्ण किल्ला एक्सप्लोर करतो. आपला हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पंधरा मिनिटं झालं ट्रेक चालू करून आम्हाला आणि जस्ट आम्ही एक आत्ता थोड्या अंतरावरती आलोय वरती. इथे एक वन खात्याने एक बोर्ड लावलाय, सध्याच्या पड तुटलेल्या अवस्थेत आहे बोर्ड. इथं माहिती दिली या, म्हणजे किल्ल्याची उंची किती, किल्ल्यावर किती माचीत, किल्ल्याचे तलाव किती वगैरे सगळं माहिती एकदा वाचा. ज्यावेळेस बाले पाली मार्गी पाली दरवाजा मार्गी तुम्ही गडावर येता त्यावेळेस ट्रेक तर नॉर्मली एक अर्धा ते पाऊण तासाचा ट्रेक आहे, पण आता जास्त आम्हाला तो जे ज्या त्या लोकांच्या चालण्यावरती ट्रेक अवलंबून आहे. तुम्ही किती चालता, कंटिन्यू चालता, ह्याच्यावरती ट्रेक अवलंबून आहे. आले लवकर तर लवकर चाला. आता काय आहे, एक दुपारच्या वेळेस आलोय आम्ही आणि ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे दम लागतोय. एक एक तास लागेल आम्हाला ट्रेकवरती जायला. ठीक आहे, बघू. राजगड किल्ल्याचा इतिहास सांगायचं म्हटलं तर ज्या स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून महाराजांनी राजगड हा किल्ला निवडला होता. निवडलं म्हणजे याला भोरक्याचा डोंगर, पहिला हा गुरख्याचा डोंगर का भोरक्याचा डोंगर असं काहीतरी कन्फ्युजन आहे. भोरक्याचा डोंगर या नावाने गुरख्याचा डोंगर हा हा पहिला होता. त्याच्यानंतर महाराजांनी हा किल्ला पूर्ण बांधून घेतला. त्यानंतर हा किल्ला एक पंचवीस वर्ष हा किल्ला राजधानी म्हणून राहिला आणि आपल्या महाराजांचे पंचवीस वर्ष वास्तव्य या राजगड किल्ल्यावरती होतं. म्हणून ज्यावेळेस पण आपण राजगड किल्ल्यावरती येतो त्यावेळेस असा भास होतो की आपण महाराजांच्या एका महाराजांच्या सानिध्यात आलो किंवा महाराजांच्या महाराज आता पण या राजगड किल्ल्यावर वावरतात या उद्देशाने आपण या राजगड किल्ल्यापाशी येतो. तर चला अजून राजगड किल्ला पाहण्यासाठी काय काय आहे ते आपण वरती पाहू. मित्रांनो, एक माझा अनुभव सांगतो बरं का. राजगड किल्ल्यावरती लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना, एक वर्ष पूर्ण झाले त्याला, त्यावेळेस मे महिन्यात कडक उन्हात आलतो. त्यावेळेस आम्ही गुंजवणे मार्गी चोर दरवाजाने आम्ही वरती चढलो होतो.
पण तो तो मार्ग एवढा थकवणारा नव्हता. पण हा जो पाली मार्ग आहे ना, पाली दरवाजा, हा एकदम स्टीप आहे ना, स्टीप आहे. आणि हा पायऱ्या आहे का, पायऱ्या भरपूर मोठ्या आहेत ना, त्याच्यामुळे दम जास्त लागतो ह्या मार्गी. ॲक्च्युली हा मार्ग जवळ आहे, खूप जवळ आहे, तो मार्ग थोडा लांब आहे, पण ह्या मार्गी थोडा दम खूप लागतो. म्हणजे त्याला जर ज्यांना कोणाला दम्याचा आजार आहे, जास्त दम लागतो वगैरे, आजाराचा विषय नाही आहे, जास्त दम वगैरे लागतो ना, त्यांनी गुंजवणे मार्गे ट्रेक करा, एकदम सोपं आहे. पाली मार्गे आले ना खूप दम लागेल, कारण थकवा जास्त जाणवतो आणि त्याच्यात ऊन आहे ना, पायाची वाट लागते बेकार. चलो देखते. आता आपल्याला आहे ना हा पायरी मार्ग लागलाय, म्हणजे जे का शिवकालीन पायऱ्या म्हणतो आपण, शिवाजी महाराजांच्या काळात बांधणं या बांधकाम केलेल्या पायऱ्या, तो मार्ग आपल्याला लागला. थोडा ट्रेक केल्यानंतर एक अर्धा तास झाला ट्रेक झाला आमचा. आता पायरी मार्ग लागला, आता इथून चला. अयो, पाली मार्ग पाली दरवाजा जवळच दिसतोय, जाऊ आपण लवकर. गडाचा मुख्य दरवाजा म्हणजे जो पहिला दरवाजा आहे पाली दरवाजा, या ठिकाणी आलो. आणि या दरवाजाची खासियत म्हणजे हा सगळ्यात जुना जुनी वास्तू असे मानले जाते या किल्ल्याची. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो. आत्ता सध्या या ठिकाणी आहे ना पूर्ण पडझड झालेली आहे. दरवाजा हा दरवाजा नवीन बसवलेला आहे, शिवकार्य प्रतिष्ठान यांच्या मार्फत हा दरवाजा नवीन बसवला आहे. आणि हे जे तटबंदी आहे दरवाजाची, हे पूर्ण जुन्या काळातली आहे, म्हणजे शिवकालीन, ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला त्या काळातील तटबंदी आहे, पाहू शकता. जसं आपण पुढे वरती चढून येतो ना दरवाजा, पाली दरवाजातून, आपल्याला पहिल्यांदा इथं आहे ना एक सदर दिसते. ॲक्च्युली आत्ता बांधकाम केलेलं आहे, पत्रा वगैरे टाकलेला, पायऱ्या वगैरे आत्ता केल्या, गेल्या वर्षी पण नव्हत्या. हे बांधकाम होतं फक्त गेल्या वर्षी. या ठिकाणी आहे ना अंबरखाना म्हणतात त्याला, दारू दारूखाना, ए दारूखाना बी म्हणतात, अंबरखाना बी म्हणतात,
अंबरखाना म्हणजे हत्तींचे.
अथवा अंबरखाना, दारूखाना अथवा अंबरखाना, या दोन्हीपैकी एक वास्तू असू शकते. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे ना त्या ठिकाणी, या ठिकाणाला पद्मावती माची म्हणतात बरं का. राजगड किल्ल्याला पूर्णतः तीन माची आहेत, एक पद्मावती माची, एक सुवेळा माची आणि एक संजीवनी माची. तर आपण ते पूर्ण करणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत. आता सध्या आपण आहे ना पद्मावती माचीवर असणाऱ्या जे राजवाडा म्हणतात ना, त्या काळी राजधानी होती ना, पहिली राजधानी, त्या काळीत जे स्वराज्याचा कारभार पाहिला जायचा ना त्या राजवाड्यात पाहिला जायचा. हा राजवाडा आहे तो पूर्ण पडक्या अवस्थेत आहे, फक्त त्याचे बेसिक स्ट्रक्चर आहे का तेच राहिले आहेत, तुम्ही पाहू शकता.
एकदम बेसिक स्ट्रक्चर राहिले ते, जो आपण पाया म्हणतो का पाया बेसिक, तो राहिलेला आहे मूळ. आता या ठिकाणी बालेकिल्ला दिसतो आपल्याला, तो करायचा. एवढी पद्मावती माझी एक्सप्लोअर केली ना, आपल्याला नेक्स्ट बालेकिल्ला करायचा आहे. ठीक आहे, आपण पाली दरवाजाच्या पाली दरवाजा मार्गे वरती येतो ना, या ठिकाणी आपल्याला आहे ना एक महादेवाचं मंदिर लागतं आणि या ठिकाणी पद्मावती मातेचं मंदिर लागतं. त्याच्या समोर एक्झॅक्ट समोर आपल्याला स्वराज्याची पहिली महाराणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी महाराणी सईबाई यांची समाधी पाहायला मिळते. ॲक्च्युली समाधी पायथ्याला पण एक आढळते आपल्याला आणि इथे पण आढळते. ज्याचा जास्त म्हणजे उल्लेख जास्त सांगितला नाही जात की समाधी हीच आहे म्हणून. आणि या ठिकाणी आपल्याला आहे ना एक सदर पाहायला मिळते. ॲक्च्युली आत्ता बांधलेली सदर आहे ही, शिवकालीन सदर मानता येत नाही आपल्याला, पण हे खालचे स्ट्रक्चर आहे ना त्या त्याच्या अनुसार ही सदर बांधली असावी असा माझा अंदाज आहे. आणि एक्झॅक्ट पद्मावती देवीच्या मंदिराच्या एक्झॅक्ट साईटला आपल्याला हे पद्मावती तलाव पाहायला मिळतो आणि ते ते समोर आपल्याला चोर दरवाजाचे गुंजवणी मार्गे येतो. चला आपण त्या चोर दरवाजाला पाहू, तिथे जाऊ. आपण ज्या ठिकाणी उभं आहे मित्रांनो तो ठिकाण म्हणजे चोर दरवाजा, जे की गुंजवणी गावातून मार्ग येतो वरती, पाहू शकता. हां मित्रांनो, जसं की प्रत्येक गडावर एक महादेवाचं मंदिर आणि एक देवीचं मंदिर असतं, तसंच राजगडावरती पद्मावती माचीवर आपल्याला एक पद्मावती देवीचं एक मंदिर दिसतं. त्याच्या एक्झॅक्ट शेजारी आपल्याला रामेश्वरचं मंदिर दिसतं की आतमध्ये महादेवाची पिंड आहे आणि समोर लिंग आहे. आपण दर्शन घेऊ, लवकर बालेकिल्ल्याला निघू. आपण पद्मावती माची पूर्ण एक्सप्लोअर केली आता. आता आपण बालेकिल्ल्यावर चाललोय. हा बालेकिल्ल्याचा मार्ग आहे हा डायरेक्ट, आणि पुढं थोड्या जागेवरती पायऱ्या वगैरे आता तिथे रेलिंग वगैरे शक्यतो काम झालेलं असेल. ठीक आहे, बघू आपण, चला. मित्रांनो, बालेकिल्ल्यावर चढताना ना तुम्ही राजगडवर येत असाल तर बालेकिल्ल्यावर चढताना जरा जपून या, कारण इथून खाली सटकले डायरेक्ट दरी या, जाग्यावर चढ नाही. जसं हरिहरगडला असतं ना तसं जागेवरती चढ नाही,
तिथे जास्त
बघू शकता. हा आता आपण मित्रांनो आहे ना बालेकिल्ल्याच्या महादरवाजापाशी पोचलो आहे आणि हा महादरवाजा आहे का हा या अस्थितीमध्ये आपल्याला आतापर्यंत दिसतो बरं का. म्हणजे जे शिवकालीन बांधकाम आहे का ते तसं आहे दिसतं, फक्त हा दरवाजा आहे का हा शिवकार्य प्रतिष्ठान यांच्या मार्फत बसवण्यात आलेला आहे. चला आपण वरती काय काय वाचतोय ते पाहू.
जसं की मित्रांनो आपल्याला पद्मावती माचीवर पद्मादेवीचं मंदिर पाहायला मिळतं ना, तसंच आपण पद्मावती माचीवर वरून वरती आल्यावर बालेकिल्ल्याचा जो दरवाजा आहे त्याच्या एक्झॅक्ट वरती बालेकिल्ल्यावर आपल्याला जननी देवीचं मंदिर पाहायला मिळतं. ते हे मंदिर आहे. I think हे ह्या काळात पूर्ण पडलेलं असावं आणि ह्याचं बांधकाम आता केलेलं दिसतंय आपल्याला, जे की सिमेंट आणि ह्यानी हे बांधकाम केलेलं दिसतंय. तर चला पूर्ण आपण बालेकिल्ला पाहू.
आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो बालेकिल्ल्याचा टॉप भाग असून जो माझ्या पाठीमागे तुम्हाला तलाव दिसतो त्याला त्रिकोणी तलाव असे म्हणतात. ज्यावेळेस महाराजांनी राजगड बांधला आणि ज्यावेळेस बालेकिल्ल्यावरचं बांधकाम करण्यासाठी जो दगडाचा वापर करण्यात आला, या तलावाला खोदून वापर करण्यात आला. नंतर या तलावाला पाणी साठा जास्त व्हावा म्हणून वापर करण्यात आला. या तलावामध्ये.
आणि याच ठिकाणी आपल्याला पाहायला अजून त्या त्रिकोणी तलाव आता पाहिला ना, त्याच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूला आपल्याला आहे ना बाजारपेठ पाहायला मिळते. म्हणजे ऍक्च्युली स्वराज्याची पहिली राजधानी पंचवीस वर्ष ही राजधानी म्हणून मानलं जात होतं. आणि एवढ्या उंचावरती बालेकिल्ल्यावरती बाजारपेठ असू शकते, कारण त्याचे अवशेष आपल्याला दिसतात. आणि बाजारपेठ म्हणजे असं गाळ्या गाळ्याने आपण गाळा म्हणतो ना दुकानचा गाळा, तसेच गाळ्या गाळ्याने पूर्ण लांब पर्यंत बाजारपेठ आहे. आपण मानू शकतो का नाही बाजारपेठ असावी त्या काळात, कारण ही राजधानी होती ना, राजधानीवरती बाजारपेठ असणं महाराजां महाराजांचं हे होतं, ज्ञान होतं. पाहू शकता तुम्ही बाजारपेठेचे अवशेष, हे पाहू शकता तुम्ही पूर्ण बाजारपेठेचे अवशेष आहे. उंचावरती सगळ्यात टॉपला, ह्या गडाच्या सगळ्यात टॉपला जो बालेकिल्ला आहे त्याच्यावरती बाजारपेठ पाहायला मिळते आपल्याला. आणि एक्झॅक्ट या बाजारपेठेच्या ह्या साईडला आपल्याला आहे ना एक पाण्याचा टाका पाहायला मिळतं. हे पाहू शकता एकदम खोलवर टाका आहे. ऍक्च्युली ही आहे ना शिवकार्य प्रतिष्ठान यांच्या मार्फत हे साफ करण्यात पण आलेलं आहे. आणि या पाण्याच्या टाक्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला आहे ना महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. म्हणजे या गडावरती अं, तुम्ही पाहू शकता ब्रह्मेश्वर ब्रह्मेश्वर मंदिर पाहायला मिळतं. म्हणजे ते मित्रांनो एक्झॅक्ट बाजारपेठेच्या शेजारी असलेलं पाण्याच्या टाक्याच्या एक ब्रह्मेश्वर मंदिर पाहायला मिळतं. आतापर्यंत या गडावरती तीन माची, पद्मावती माची, सुवर्ण माची, संजीवनी माची. पद्मावती माचीवरती आपल्याला रामेश्वर मंदिर आणि पद्मावती देवीचं मंदिर पाहायला मिळतं. तर बालेकिल्ल्यावर आपल्याला जननी देवी मंदिर आणि ब्रह्मेश्वर मंदिर पाहायला मिळतं. ब्रह्मेश्वर ब्रह्मेश्वर मंदिराच्या आतमध्ये आपल्याला एक महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता महादेवाची पिंड पाहायला मिळते आणि एक आपल्या महाराजांची मूर्ती पण आहे तिथं. चला दर्शन घेऊ आणि आपण वरती टॉपला जाऊ थोडं.
आपल्याला आहे ना राजगडाच्या टॉपला म्हणजे बाले किल्ल्यावरती आहे ना आपल्याला असे पाण्याचे टाके पण पाहायला मिळतात. हे पाण्याचे टाके कशासाठी खोदले असावे, एक अंदाज सांगता येतो की जे याच्यामधून जो निघलेला दगड आहे तो पूर्ण ह्या राजवाड्याच्या आणि ह्या सदरेच्या बाजारपेठेच्या बांधकामासाठी वापरला होता. इथे वरती सगळ्यात टॉप वास्तू मानली जाते, जे की छत्रपती शिवाजी महाराज आपले राजे या ठिकाणीच राहत होते. ज्यावेळेस पंचवीस वर्ष ही राजधानी होती त्या ठिकाणी आपले राजे वाहत राहत होते आणि आपल्याला आता तिथेच जायचं वरती तिथून. ठीक आहे, आपण तो महाराजांचा राजवाडा वगैरे बघू, जिथे महाराज वास्तव्य करत होते त्या ठिकाणी बघू. एक पावन अशी वास्तू इथे आपण त्या ठिकाणी जरा थोडं राजगडावरती सगळ्यात टॉपला असणारी वास्तू म्हणजे सगळ्यात उंचीवर असणारी वास्तू, जे की जे की छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी राहत होते राजगडावरती त्या ठिकाणी आपण आलोय, जे सगळ्यात टॉपला आहे. शिवाजी महाराजांचा राजवाडा पलीकडे आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. आता या ठिकाणी आहे ना आपल्याला एक सदर पाहायला मिळते, जे की पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. राजगडावर शक्यतो सर्व वस्तू हे पडलेल्या वास्तू हे पडलेल्या अवस्थेतच आहे आढळतात आपल्याला. हे पाहू शकता सदर. या ठिकाणी पण एक छोटासा वाडा दिसतो आपल्याला. शिवाजी महाराज एक्झॅक्टली ज्या ठिकाणी राहत होते, खात होते, तो राजवाडा मी तुम्हाला पुढे दाखवतो की त्या साईडला आहे. आता आपण अशा अशा जागेवरती उभा आहे मित्रांनो, जसं की राजगडावर येणारा येण्यासाठी केला होता सगळ्यात मोठा अट्टहास. राजगडावरती सगळ्यात टॉपला असणारी वास्तू आणि त्या वास्तूचं एक पावित्र्य काय आहे हे पाहण्यासाठी मी राजगडावरती आज आलो होतो. जे जे की छत्रपती शिवाजी महाराज ज्या राजवाड्यात राहत होते, वावरत होते, ज्या बालेकिल्ल्यावरती, ज्या या पूर्ण जागेवरती वावरत होते, ही जागा, हा राजगड किल्ला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आता पण असल्याची जाणीव करून देतो. त्या वास्तूपाशी मी उभा आहे आता, की छत्रपती शिवाजी महाराज ज्या किल्ल्यावर झोपत होते, ज्या किल्ल्यावर जेवण करत होते, ज्या राजवाड्यात राहत होते, या सगळ्यात राजगड किल्ल्यावरती सगळ्यात उंच असणारी वास्तू ही, सगळ्यात उंचावरती असणारी वास्तू ही या ठिकाणी आपण आलेलो आहे. ही पाहू शकता हा तो राजवाडा आहे. या ठिकाणी शिवाजी महाराज खात होते, राहत होते. ऍक्च्युली मला बोलता येत नाही. या ठिकाणी आता राजगडावरती आल्याचं मला एक अभिमान वाटतो यार. आता पण हा राजगड आपल्याला सांगतो यार, महाराज अजून पण अस्तित्वात आहे, महाराज आहे, जाणीव करून देतो राजगड. इतकं भारी वाटतं ना या किल्ल्यावरती यायला, काय सांगू शकत नाही. पंचवीस वर्ष महाराजांनी या किल्ल्यावरती घातलेत, पंचवीस वर्ष. तुम्हाला एक पूर्ण राजवाडा दाखवतो मी, जेणेकरून मी वरती जाणार नाही राजवाडा, कारण या जागेवर तर जाण्याचं म्हणजे आपला अधिकार पण नाहीये आणि आपण तेवढं काही केलं पण नाही की त्या वास्तूवरती आपण ठेवू शकतो. कधी तुम्ही राजगडावरती आला, त्या वास्तूवरती जाताय, ठीक आहे, खाली चप्पल काढून वरती त्या वास्तूवरती पाय ठेवा. मी म्हणलं तुम्हाला दाखवतो, थोडं साईडने दाखवतो पूर्ण हा राजवाडा. हे पाहू शकता मित्रांनो, म्हणजे महाराजांच्या पायाने पवित्र झालेली वास्तू आहे. तर झालं असं मला वाटतं राजगडवरती आल्यावर. आणि या ठिकाणाहून तुम्हाला आहे ना आता कोणते कोणते किल्ले दिसतात ते पण मी सांगतो. ऍक्च्युली काय म्हणता, क्लिअर क्लायमेट नसल्यामुळे तुम्हाला किल्ले दिसणार नाही, पण कोणत्या साईडला कोणता किल्ला आहे हे नक्की सांगू शकतो. आणि ज्यावेळेस क्लिअर वातावरण हे क्लिअर असतं त्यावेळेस जे की किल्ले आहे ते पूर्ण आणि स्पष्ट दिसतात आपल्याला इथून. मित्रांनो, आता आम्ही आहे ना राजगडाच्या टॉपला या आणि इथे खूप वार आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येतो की नाही मला माहित नाहीये, पण ज्यावेळेस आपण राजगडाच्या बालेकिल्ल्यावर येतो टॉपला, जे जे की शिवाजी महाराजांचे वास्तव्य या बालेकिल्ल्यावरती, राजवाडा या बालेकिल्ल्यावरती होता, तिथून आपल्याला कोणते कोणते किल्ले दिसतात आणि कोणत्या साईडला दिसतात ते मी सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, क्लायमेट क्लिअर नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवत नाही, फक्त सांगतो कोणत्या दिशेला कोणता किल्ला आहे. तर या बालेकिल्ल्याच्या म्हणजे राजगडाच्या उत्तर दिशेला आपल्याला आहे ना लिंगाणा आणि स्वराज्याची दुसरी राजधानी असलेला रायगड हा किल्ला दिसतो. आणि बालेकिल्ल्याचे म्हणजे या राजगडाच्या उत्तरेला आपल्याला तोरणा किल्ला दिसतो, जेणे जे की स्वराज्याचे पहिलं तोरण त्या ठिकाणी बांधलेलं, म्हणजे पहिला किल्ला महाराजांनी तो जिंकलेला. आणि किल्ल्याच्या पूर्व दिशेला आपल्याला पुरंदर आणि मल्हारगड हा किल्ला दिसतो. आणि एक्झॅक्ट थोडासा चिटकून आपल्याला सिंहगड दिसतो. तोरणाच्या साईडला आहे का, तोरणाच्या पाठीमागे आपल्याला सिंहगड दिसतो. ऍक्च्युली या ठिकाणी एवढेच किल्ले आपल्याला माहिती आहे, कोणते कोणते किल्ले दिसते एवढंच माहिती आहे आपल्याला. चला आता आपल्याला आहे ना सुवेळा माची करून संजीवनी माची करायची. ऍक्च्युली आता वातावरण क्लिअर झालं तर मी तुला तुम्हाला सनसेट पॉईंट दाखवतो. ज्यावेळेस तुम्ही पद्मावती माची आणि बालेकिल्ला करून सुवेळा माचीकडे येता येताना तुम्हाला आहे ना एक उजव्या साईडला हनुमानाचं मंदिर पाहायला मिळतं, जे की सर्व गार्डनवर असतं. हे बघा हनुमानाची मूर्ती, छोटी पडक्या अवस्थेत मंदिर आहे इथे, त्याच्या फक्त वास्तू शिल्लक राहिले आता, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आता सुवेळा माचीवरती आहे ना आम्ही सुवेळा माचीवरच्या चिलखती बुरुजापाशी आलोया. आणि हा बुरुज आहे ना अजून पण सुस्थितीत असा आहे, जेणेकरून ह्याची पडझड वगैरे काहीच झालेली नाही. तेवढा बुरुज आहे ना तेवढा आहे अशा अवस्थेत आता आपल्याला पाहायला मिळतो बरं का. चला आपण तिथं जाऊन पाहू. मित्रांनो, आता आम्ही आहे ना सुवेळा माची असणाऱ्या चिलखती बुरुजावरती उभा आहे आणि त्या ठिकाणी पण आपल्याला एक बुरुज दिसतो. सुवेळा माची खूप लांब आहे, आम्ही आता तिकडे जात नाही. वाजलेत आत्ता साडेपाच आणि खूप उशीर झाला आम्हाला, अजून संजीवनी माची पण करायची, त्याच्यामुळं आपण आम्ही तिकडे जात नाही. आणि ते नेड आहे जे एलिफंट पॉईंट म्हणतात का, जो नेडेसारखा दिसतो. ज्यावेळेस तुम्ही गुंजवणे मार्गे येता का हे नेड क्लिअर तुम्हाला दिसतं, हे ते इथं आहे.
मित्रांनो, एक गमतीची गोष्ट माहिती का तुम्हाला? ते सा ते सांगायसाठी ब्लॉग चालू केलाय. आता आम्ही सुवेळा माचीकडून आलोय आणि ज्या म्हणजे राईट साईड आहे त्यांनी बाले किल्ल्याची राईट साईडने आम्ही एक पाय वाटेने संजीवनी माचीकडे चाललोय. पण लास्ट टाइम आम्ही आलतो का मे मध्ये, मे मध्ये आम्ही खाली वाट नव्हती तरी त्या वाटेने आम्ही संजीवनी माचीकडे चाललोय. पाहू शकता बघा, खाली वाट नसताना संजीवनी माचीकडे चाललोय. आणि तिथं एक्झॅक्ट आम्ही असं गुतलो की अर्धा तास आम्ही एका जागेवर बसून होतो, ना पुढं जायला ना मागं जायला. खाली गेलो तर डायरेक्ट दरी. अक्षरशः देवाला आठवलं, अर्धा तास बसलो, कसा बसा ह्या वाटेने वरती आलो. इथं पाहू शकता, ह्या वाटेने वरती आलो आम्ही. त्यावेळेस पूर्ण फाटलेले मित्रांनो, पूर्ण. मित्रांनो, आता आम्ही आहे ना संजीवनी माचीकडे चाललोय आणि ज्या पायवाटेने आम्ही आलो या त्या वाटेने कुणी यायचा प्रयत्न करू नका, कारण भरपूर रिक्स आहे ह्याच्यात. कारण इथून सटाकला, हे बघा एवढीच वाट आहे, इथून सटाकला तर डायरेक्ट दरी खाली, डेंजरस. हा पॉइंट म्हणजे संजीवनी माची का माचीवरती आलोय आम्ही आणि तुम्ही पाहू शकता सुवेळा माची आणि इथून आम्ही आलोय आता. आणि संजीवनी माचीवर ह्या टायमाला ना म्हणजे भाग्यच लागतं ऍक्च्युली. आता तरी क्लायमेट एवढं चांगलं नाहीये, पण तरी पण एवढं व्ह्यू आणि इथला व्ह्यू एक नंबर. पहा तुम्ही, एक नंबर. समोर तुम्हाला दिसत नसेल, आपल्याला माझं बोट दिसतंय का, तिथे रायगडचा टोक दिसतो आपल्याला, एक रायगड किल्ल्याचा टोक. आणि या ठिकाणी आहे तोरणा, हा तोरणा. आणि हा दरवाजा आहे का, हा दरवाजा दिसतो, इथूनच उतरून Rajgad to Torna range trek करता येते आपल्याला. खतरनाक व्ह्यू. आता आम्ही संजीवनी माची थोडे फोटो वगैरे काढू, व्हिडिओ वगैरे काढू. नंतर आम्ही पाल दरवाजातून गड उतार करणार. ऍक्च्युली आमची सगळी आता पद्मावती माची पण बघून झाली, बालेकिल्ला पण बघून झाला, सुवेळा माची पाहिली आम्ही आणि संजीवनी माची पाहिली. तुम्हाला बाले सुवेळा माचीचं नेड दाखवायला नाही आलं मला, सॉरी त्याबद्दल. तरी वरून तुम्हाला दाखवलं ते नेड, ते नेड बघण्यासाठीच खरं भरपूर लोक येतात. चला नेक्स्ट टाइम जेव्हा आपण आपले कधी एक वर्षांनी किंवा दोन वर्षांनी जेव्हा पण येऊ आपण पावसाळ्यात येऊ, त्यावेळेस rajgad कसा दिसतो बघू. चला आता आपण खाली उतरू, गड उतारू. मित्रांनो, अख्खा गड एक्सप्लोर केलाय आपण. पद्मावती माची, बालेकिल्ला, संजीवनी माची, सुवेळा माची सर्व एक्सप्लोर केलं. एक चांगल्या प्रकारे तुम्हाला एक्सप्लोर एक्सप्लोर करून दाखवण्यात येत आहे. ऍक्च्युली आपला व्हिडिओ आता या व्हिडिओ इथेच एंड करतो. आपला व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे सांगा व्हिडिओ कसा झाला. अजून अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब नक्की करा.